श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती श्रीमती अलका अंकुश घाडगे, राहणार आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर यांनी श्रींच्या चरणी सुमारे 5 लक्ष किमतीची सोन्याची तुळशीची माळ अर्पण केल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली आहे. देणगीदार यांचा मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या हस्ते श्रींची प्रतिमा उपरणे देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी देणगीदार यांचे कुटुंब उपस्थित होते. या सोन्याच्या तुळशी माळेला 43 पानं व 88 व्हर्टिकल मणी आहेत. त्यांचे अंदाज वजन 60.78 ग्रॅम असून 5,14,000 रुपये इतकी किंमत आहे. देणगीदार हे पंढरपूर येथील रहिवासी असून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त आहेत. सोने चांदी देणगी स्वीकारण्यासाठी स्वतंत्र विभाग आहे. त्यासाठी अनुभवी व तज्ज्ञ सराफांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोने चांदीची देणगी देणाऱ्या भाविकांना संगणकीय प्रणालीद्वारे पावती देण्यात येते. इच्छुक भाविकांनी मंदिर समितीच्या कार्यालयात संपर्क करावा, असं आवाहन मंदिर समितीच्या वतीनं यावेळी मनोज श्रोत्री यांनी केलं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.